मला त्याची चिंता राहिली नाही आता, कारण जे जीवनात जीवनात येऊन जे सिद्ध करायचं होतं ते मी केलं आहे. गरीब गरीब मराठा समाज खूप होरपळत होता. तो होरपळताना बघवत नव्हता. मी कधी नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. हा, एक गोष्ट खरी, एखाद्या वेळेस एक दोन पावलं मागं पुढं सरकवलं असेल, एखाद्या अर्धी चूक झाली पण असेल, पण मला दिसत होतं समाज लय तडफडतोय. लेकीबाळी पोरं बाळं जर मोठे करायचे असले तर शेतीबरोबर त्याला आरक्षणाचा आधार देणं गरजेचं आहे. आणि रात्रंदिवस तुटून पडलो. माझ्या समाजाचा हट्ट होता, इच्छा होती त्याच्या लेकरा बाळाला नोकरीपासून शिक्षणापासून लांब राहायला लागू नये. त्यांनी केलेलं कष्ट त्याच्या डोळ्यात देखता या सहा करोड मराठ्यांचे लेकर सुखी समाधानी राहावेत. कधी शांत बसलो नाही, पूर्ण आयुष्य झिजवलं. आता मला काही वाटत नाही. खूप जणांनी सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे मराठवाडा, इथला जर मराठा आरक्षणात गेला राज्यालाच नाही तर देशाला येडा येडा टाकायची ताकद या मराठ्यात हे म्हणून मिळू देत नव्हते. आपले आणि दुसरे दुसरे तर विरोधात गेले हो, आपल्याने फितूर नको व्हायला होतं. झाली असं नाही कधी चूक, पण जीव येऊ धरणीला टेकला तरी मागं हटलो नाही, हे त्यांनी फितुरांनी समजून घ्यायला पाहिजे होतं.
लढणारा मी आहे, लढणारा माझा समाज आहे. तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताशी गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो, मग तुम्ही आम फितुरी करायला पाहिजे होती. तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं तुम्ही कसं वागलात हे मात्र मराठ्याला नाही कळालं. आमच्यासोबत तर नाहीच, पण मिळालंय त्याच्यातसुद्धा समाधान व्यक्त करू देत नाहीत. तुम्हाला आयुष्यात काही देता नाही आलं. एक सांगू का?